ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. टागोर वाचनालय अधिकारी निर्माण करणारा कारखाना बनवा, आमदार प्रकाश आवाडे. इचलकरंजी शहर हे सर्वच क्षेत्रात अग्रेसर राहावा यासाठी काम करणारा मी कार्यकर्ता असून टागोर वाचनालय हे सर्व प्रकारचे अधिकारी निर्माण करणारा मोठा कारखाना इचलकरंजीत तयार व्हावा यासाठी चालू आर्थिक वर्षामध्ये आणखीन दोन कोटी रुपयांचा निधी सदर वाचनालयाला देण्यात येईल, असे आमदार प्रकाश आवाडे यांनी जाहीर केलं. ते टागोर वाचनालयाच्या अभ्यास केंद्र इमारतीच्या बांधकाम शुभारंभ प्रसंगी बोलत होते.
इचलकरंजी येथील रवींद्रनाथ टागोर वाचनालय इमारतीवर अभ्यास केंद्रासाठी इमारत बांधणी कामाचा शुभारंभ आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आमदार आवाडे यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे, माजी नगरसेवक बाळासाहेब कलागते, प्रकाश मोरे, ताराराणी आघाडीचे बाळासो दत्तवाडे, टागोर वाचनालयाच्या बेबी नधाप यांच्यासह मान्यवर विद्यार्थी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.